बातमी Manoj Jarange यांच्या संदर्भात सरकार स्थापन होताच आरक्षणाचा लढा आता उभारणार असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषण करणार असं Manoj Jarange म्हणतायत. Manoj Jarange आरक्षणासाठी पुन्हा एल्गार केलाय.
त्या आरक्षणासाठी तुटून पडा. पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय, हा मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी तिकडे आहे, कामं उरकून घ्या.
सरकार स्थापन होताच पुन्हा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange उपोषणावर बसणार आहेत. गावोगावोत हा संदेश पोहोचवा असं सुद्धा त्यांनी मराठ्यांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळे आता ह्या आरक्षणाचा मुद्दा पुन या सरकारच्या स्थापनेनंतर निकाली लागणार का हे पाहावं लागणार आहे. अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा आता जरांगे उपोषण करणार असं समजतंय. ओबीसी आरक्षणातून Manoj Jarange यांना आरक्षण हवंय, सरसकट आरक्षणाची त्यांची मागणी आहे. सरकार स्थापनेनंतर याबाबत काय भूमिका घेतली जाते हे पाहावं लागणार आहे. मात्र आता पुन्हा एकदा उपोषणाचा एल्गार Manoj Jarange यांनी केलेला आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी ओबीसी नेता लक्ष्मण हाके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मणजी, माझा आवाज आपल्याला येतोय? आता पुन्हा सरकार स्थापनेनंतर Manoj Jarange यांनी आरक्षणाचा एल्गार केलेला आहे, आपली काय याच्यावर प्रतिक्रिया?
येतोय येतोय बोला. हे बघा, माझ्या मराठा तरुणांना, बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे.
हम्म
माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण दिलेलं आहे.
जी
त्याचबरोबर गरिबांना, गरजवंतांना म्हणजे इकॉनॉमिकल विकर सेक्शन मधल्या लोकांना घटना दुरुस्ती करून दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण दिलंय. मला वाटतंय ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा हा घाट आहे. आणि ही सगळी खेळी महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी ओळखलेली आहे. त्यामुळे कुणी काय मागणी करावं, कुठलं आंदोलन करावं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
हम्म
परंतु या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी जर कुणी काही प्रयत्न करत असेल आणि एक बेकायदा मागणी, आडेल तट्टूपणाची भूमिका घेत असेल, इथल्या न्यायव्यवस्थेचा निकाल नाकारत असेल, राज्य मागासवर्ग आयोगांचा निकाल नाकारत असेल आणि ओबीसीच्याच आरक्षण आम्हाला पाहिजे असं जर कोण म्हणत असेल तर मला वाटतं इथली न्यायव्यवस्था, शासन, प्रशासन या गोष्टीवर योग्य तो निर्णय घेईल.
लक्ष्मणजी, या निमित्ताने एक सवाल आणखी एक माझा असा आहे की ओबीसी मुख्यमंत्री व्हावा किंवा मंत्री व्हावा अशी अपेक्षा आपल्या ओबीसी नेत्यांकडून समोर आलेली होती, तर कोणाला आपण मंत्रीपदी पाहताय किंवा उपमुख्यमंत्रीपदी मुख्यमंत्रीपदी पाहताय?
हे बघा, आम्ही सरकार निवडून देण्याचं आम्ही ओबीसीने एक खूप मोठा रोल निभावलेला आहे आणि आता निर्णय घेण्याचं काम त्या पक्षप्रमुखांचं आणि त्या लोकनियुक्त सर्व आमदार ठरवतील.
हम्म जी.
आता आम्ही आम्ही कुणाला मुख्यमंत्री व्हावा आणि कुणाला मंत्रिपद मिळावं हे आम्ही आमच्या अपेक्षा जरूर असू शकतात, पण शेवटी सर्वांना समतोल मंत्रिमंडळात स्थान मिळावं, सगळ्या लोकांचे प्रश्न सुटावेत, नवनियुक्त मुख्यमंत्र्यांकडून या गोष्टी व्हाव्यात एवढीच अपेक्षा व्यक्त करू शकतो.
हम्म हम्म बर, ठीक आहे लक्ष्मण हाकेजी, धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.